नमस्कार, जनहित न्यूज live मध्ये आपलं सहर्ष स्वागत. नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच नगरपंचायती आणि नगरपरिषदेच्या निवडणुका ह्या महायुतीने एकत्र येऊन लढाव्यात यासाठी आम्ही आग्रही असल्याचे मत नांदेड दक्षिणचे आमदार आनंद बोंढारकर तसेच नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पत्रकार परिषदेत बोलून दाखवले. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
निवडणुकीची धुमाळ चालू आहे. आचारसंहिता लागून 10 ते 15 दिवस झालेले आहेत. नगरपालिका, नगरपंचायत यांची आचारसंहिता आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे. त्याच्यानंतर महापालिका आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका, नगरपंचायत आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच नगरपंचायत, नगरपालिका या हिशोबाने इलेक्शन चालू आहे. त्या निमित्ताने आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आज पत्रकार परिषद बैठक आयोजित केली आहे. त्या निमित्ताने या बैठकीला उपस्थिती या भागाचे जिल्हा आमदार लाडकी आनंदराव बोंढारकर साहेब, तसेच जिल्हा प्रमुख गिरडे पाटील साहेब, तसेच दुसरे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे आणि सहसंप्रमुख दर्शन दया सिद्धू, सर्व पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू या बैठकीला उपस्थित लावली. या बैठकीमध्ये आम्ही आढावा घेतला. तुम्ही आढावा विचारला काय म्हणजे कुठपर्यंत परिस्थिती काय आहे सध्या इलेक्शन, त्या निमित्ताने आम्ही तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की आमचे सर्व 13 नगरपालिका, नगरपंचायत आहे. त्या निमित्ताने सगळीकडे आमचे सक्षम उमेदवार आहेत. बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरणं झालेलं आहे, काही ठिकाणी राहिलेले आहे, या 2 दिवसात कंप्लीट होईल. तसेच नगराध्यक्षाची सुद्धा काही ठिकाणी फॉर्म भरलेत. सोमवारपर्यंत, सोमवारी लास्ट तारीख आहे 17, त्या निमित्ताने 17 तारखेपर्यंत सगळीकडे फॉर्म भरणं कंप्लीट होईल. त्या निमित्ताने पुढचा सोमवारच्या नंतर आपल्याला त्याचा डाटा देण्यात येईल. आपण किती नगरपालिकेवर किती नगरसेवक उमेदवार आहेत, तसेच नगराध्यक्ष नगरपालिकेवर किती नगराध्यक्ष उमेदवार आहेत, या निमित्ताने आम्ही सगळी तुम्हाला सोमवारच्या नंतर तुम्हाला आढावा देईल. आणि आताच आम्ही मागच्या हप्त्यामध्ये भाजप सुद्धा दोनदा बैठक झालेली आहे, तसंच राष्ट्रवादी सुद्धा एकदा बैठक झालेली आहे आमची. त्या निमित्ताने आम्ही याचा 100% येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाला, शिवसेना पक्षाला आम्ही कशी ताकद देण्यात येईल, आम्ही सगळेजण चारही आमदार नांदेड जिल्ह्याचे काम करणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका, जिल्हा परिषदेवर भगवा फडकणार आहे. या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये बैठका झाल्या. आता महायुती आमची तयारी करण्यामध्ये समोरच्यानं सुद्धा प्रस्ताव पाठवलेला आहे, समोरच्यानं बी त्याचा विचार करावा आणि या पाठिंबा देण्यात यावा. या निमित्ताने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये 100% आमचे जर महायुतीमध्ये आम्ही लढायला तयार आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला साथ देण्यात यावी. या निमित्ताने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये जर महायुती नाही झाली तर आम्ही आमचे उमेदवार तयार आहे लढायला.
त्यांच्याकडून होकार यायचा शक्यता आहे काय त्यांच्याकडून?
हम्म?
होकार येण्याची शक्यता आहे युतीचा?
नाही, आता ते आम्ही आमचा चेंडू त्याच्या याच्यामध्ये ग्राउंड मध्ये टाकलेला आहे. आता त्यांना विचार करावा कसं काय करायचं. नाही तर चर्चा चालू आहे, दोनदा बैठक झालेली आहे. त्या निमित्ताने हदगावामध्ये सुद्धा त्यांची चर्चा चालू आहे, लास्ट टप्प्यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसात आपला चित्र कळेल काय आहे.
स्वराज्याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाभरामध्ये प्रत्येक नगरपंचायत नगरपालिकेमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू आहे आणि शिवसेना म्हणून
नाही नाही, धरू दे, मी सांगतो ना.
महायुती व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
मी सांगतो, कोण धरू दे ना, ढकलायचं सरळ.
आम्ही महायुती व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी या जिल्ह्यामध्ये मोठा भाऊ आहे, त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे.
हा, मोबाईल कोणाचा?
20% जागा शिवसेनेला मिळाव्यात आणि युती व्हावी असा प्रस्ताव आम्ही भारतीय जनता पार्टी यांच्याकडे पाठवलेला आहे. राष्ट्रवादीशी बोलणं चालू आहे. जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आपण निवडणुका लढल्या पाहिजे असं प्रामाणिक मत शिवसेना म्हणून आमची या ठिकाणी आहे.
झाल्या परे.
नाही, आता त्यांनी काय जाहीर केलं हे त्यांना माहिती आहे, परंतु आज घडीला युतीची बोली चालू आहे म्हणून आम्ही युती व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. तसा प्रस्तावही आम्ही त्यांना दिलाय. त्यांच्यासोबत आमच्या बैठका पण झाल्यात, बोलणं चालू आहे. नाही नाही, बोलणीमध्ये आमच्याकडून आम्ही प्रस्ताव दिलाय. आता चेंडू त्यांच्या हातामध्ये आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. त्यांनी जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.